जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिक या ठिकाणी पवित्र अशा कुंभभूमीत अर्थात कुंभमेळा मैदान या ठिकाणी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळा संपन्न होतोय या धर्मसोहळ्यामध्ये राज्यासह इतर राज्यातून देखील हजारो भाविक भक्त या धर्मसोहळ्यात सहभाग घेताना पाहायला मिळत जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांच्या भक्तीने आणि परमपूजनीय शांतीगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने जय बाबाजी भक्त परिवारातील अनेक भक्तांना आपल्या आयुष्यातील अडचणींवर उपाय देत शांतिगिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने काही अनुभव आल्यात या संदर्भात एका भक्ताला तब्बल चाळीस वर्षात तेरा वेळा स्पर्श दौं झाल्याची घटना घडली मात्र यातून या, या भक्तांना शांतीगिरीजी महाराज यांच्या या, या संकटावर मात केली असा अनुभव जय बाबाजी या अनुभव सांगितलाय माझं नाव संजय रमेश जाधव मुक्काम हो। पोस्ट निपाड तालुका निपाट जिल्हा नाशिक मला साधारण एक दोन हजार सालापासून मला दरवर्षी सर्पदंश व्हायचा आणि मी साधारण माझ्या माहिती दोन हजार एक दोन पासून मी अनुष्ठान करायला लागलेलं तर माझी प्रकृती म्हणजे मला दरवर्षी असा प्रॉब्लेम मला का सर्पदंश व्हायचा बरं सर्पदंश काही साधा नव्हत होतो कोबरा डसून जायचा सा मला साधारण मग मग कोबरा डसून गेल्यानंतर मी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचो हॉस्पिटलला खाजगी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायचो तर मला साधारण एक तेरा वेळेस बाबाजींनी मी बाराव्या वेळेस बाबाजींना सांगितलं की बाबाजी असं का होत आहे तर बाबाजी म्हणजे तुम्ही इथून मागं का सांगितले आणि आपण बंदोबस्त केला असता तर बाबाजींनी मग काही ध्यानाला बसल्यानंतर मला काही कार्यक्रम करायला लावले म्हणजे होम यज्ञ करायला लावलं मी तो केला बाबाजी सांगण्यानुसार तर मला साधारण तेराव्या वेळेस वे कोबरा वे चावल्यानंतर म्हणजे मी शंभर टक्के गेलेलो होतो की मला घरचे पण लोक सांगत होते की बा माणूस आपल्या हातातून गेलेला पण जेव्हा बाबाजींना कळलं का संजीव ओला असं झालेलं आहे तर त्यांनी परमेश्वर महाराज माऊली महाराज यांना नारळ भस्म घेऊन हॉस्पिटलमध्ये पाठवले परत दुसऱ्या दिवशी परत बाबाजींनी उद्धव भाऊ केशव भाऊ आणि सचिन भाऊ हे तिघ जण माझे मित्र यांना परत बाबाजींना पाठवले तर मी काहीतरी दुसऱ्या दिवशी शुद्धी हो आलो थोडंफार त्याच्यामुळे बाबाजींनी मला परत म्हणजे दोन वर्षापासून मला सुद्धा पण आधीच दिलेला नाही त्याच्यामुळे बाबाजींची जी कृपा खूप माझ्यावर आहे आणि मी आज पण बाबाजींना मानतो आणि मी दरवर्षी पण अनुष्ठान करतो नागपंचमी अनुष्ठान अनेक वर्षांपासून युवक हे नोकरीच्या शोधात असतात मात्र नोकरीचे योग प्रत्येकाला मिळत नाही अनेक युवक हे पहिल्याच प्रयत्नात यश मिळवतात तर काही वर्षानुवर्षे नोकरीच्या शोधात हे भटकंती करत असतात मात्र अशाच एका नाशिक जिल्ह्यातील युवकांना परमपूजनीय शांतिगिरीची महाराज यांना आयुष्यातील अडचणींचा प्रश्न केल्यानंतर नोकरी करण्यापेक्षा उद्योग व्यवसायात आपला योग सफल ठरतील असा सल्ला यावेळी शांतीगिरीची महाराज यांनी दिल्यानंतर आज जय बाबाजी भक्त परिवारातील या सेवाकाची उद्योगात यशस्वी अशी वाटचाल सुरू असल्याचं मत या सेवा व्यक्त केलंय मला बाबाजींचा एक दिव्य अनुभव आहे का ज्यावेळेस मी दहावी पास झाल्यानंतर दहावीचं शिक्षण असल्यानंतर आमच्या इथं बाबाजी आमच्या मंदिरा, मंदिरात नागेश्वराच्या मंदिरात आले होते त्यावेळेस तिथं असं झालं का बाबाजींनी म्हणे कोणाला देशाच्या सेवेसाठी जायचे त्यावेळेस ते आमची इथले मुलं उभे राहिली होती तर ते एक जण असा उभा राहिला होता का तो बो असं कोणालाच वाटत नव्हतं भरती होईल पण तो, तो राहिला त्याच्यानंतर आम्ही असं बो, हसलो बोवा का बो हा काय भरती होणार नाही पण बाबाजींची एवढी कृपा का तो भरती होऊन गेल तो भरती झाल्यानंतर मग काय झालं मग मी पण बोललो का मला पण भरती व्हायचं मग मी एक मनात निश्चय केला शंभर टक्के आपल्याला शांतिगिरी बाबाजींचं अनुष्ठान करून बाबाजींना विचारून घेऊ मला पण भरती व्हायचं तर मग मी अनुष्ठान केलं अनुष्ठान केल्यानंतर बाबाजी मी सहा सात महिन्यानं बोललो बाबाजी मला पण देशाच्या सेवेसाठी जायचं आहे मिलिटरीत तर बरं बाबाजी मला सहा महिन्यानंतर त्यामान महिन्यानंतर काय बोलले मला बाबाजी बाबाजी म्हणून तू मिलिटरीत जायचं नाही तू जितकं मिलिटरीत कमवशील तितकंच तू धंद्यात कमवशील त्याच्यामुळे तू तुझा धंदा बिझनेसच कर मग मी ठरवलं का मग आपण वर्कशॉप आहे आपलं गॅरेज तर मग मी गॅरेजचंच काम करायला शिकलो तर पण बाबाजींनी इतकी बरं बराठी केली का परत त्या कोणत्याही गोष्टीला मला अडथळाच आला नाही आजपर्यंत मोटरसायकलचं आपलं गॅरेज आहे त्याच्यामुळं मग आपल्याला कोणत्याही गोष्टीचा अडथळा आला नाही बाबाजींच्या कृपेनं आपल्याला कोणत्याही गोष्टी अशी कमी भासत नाही आणि त्याचं एक मूळ कारण म्हणजे काय आहे बाबाजींचे नेहमी ते नियमातच जास्त चालतो आपण नित्यनियम विधी पाठची विधीला आम्ही जातो त्याच्यानंतर बाबाजींचे दरवर्षीचं अनुष्ठान आहे ते अनुष्ठान टाळत नाही तो एक मुद्दा आहे आणि त्याच्यानंतर श्रमदान श्रमदान हे कंपल्सरी करेल महिन्यातून एकदा ते पण आम्ही करतो म्हणजे कोणती जे बाबाजी बोलतील सेवा कर आ, ती करतो पण मग आजपर्यंत आजचा प्रत्येकाचा इतिहास आहे का जिथं बाबाजींनी डोक्यावर हात ठेवला तिथं काहीच कमी पडत नाही सर्वात मोठा अनुभव आहे आणि हा प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे बाबाजी काय एकदम दिव्य शक्ती तिथं नो अपील परत विषयच नाही कुणी फार चॅलेंज व करायचं त्याच्या विषय एकदा बाबाजींनी पुढं संकल्प केला तो आजपर्यंत कुणीच म्हणलं नाही की मग हा पूर्ण झालाच नाही असं कधीच होत नाही कारण की बाबाजींची शक्तीच तेवढी जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा हा नाशिक येथील तपवनभूमीत सुरू असून या ठिकाणी हजारो भाविक भक्त दररोज भेट देत आहे या धर्म सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय त्याचबरोबर या धर्म सोहळ्यात श्रमदान करण्यासाठी देखील जय बाबाजी भक्त परिवार या ठिकाणी आलेला असताना पाहायला मिळतोय या भाविक भक्तांच्या सोयीसाठी जयबाबाजी भक्त परिवार श्रमदान करताना पाहायला मिळत आहे या ठिकाणी या धर्म सोहळ्यामध्ये अनेक साधू संत महंत यांची देखील हजेरी पाहायला मिळते जागर जनस्थानसाठी शुभम बोडकी पाटील नाशिक